जवळजवळ अडीच साडेतीन हजार वर्ष मेरे राम आएंगे म्हणून भारतानं वाट बघितली. तसंच हा मतदारसंघ गेली दहा वर्ष वाट बघतोय की कधीतरी या मतदारसंघाला कुठल्या समाजसेवकाचा हात लागेल. अहिल्या शिळा उद्धरली म्हणजे काय चमत्कार केला अशातला भाग नाही, त्याच्यात सत्व ओतलं, सत्व. तसंच ह्या मतदारसंघामध्ये सत्व ओतणारा एका सामाजिक माणसाची गरज होती आणि अनेक वर्षानंतर तुमच्या समोर ही गरज पूर्ण होते. आम्ही गेले कित्येक वर्ष निवडणुका आले की वर्तमानपत्रांमध्ये ही चर्चा करतो, टीव्हीच्या पडद्यावरती ही चर्चा करतो आणि रकानेच्या रकाने छापून येतात की चांगली माणसं निवडणुका का लढत नाहीत. आज एक चांगला चरित्र संपन्न असा उमेदवार या भिवंडी मतदारसंघांमध्ये आहे. सकाळ सुरू झाली की टीव्हीच्या पडद्यावरती भुकाभुकी सुरू होते, चावाचावी सुरू होते, एकामेकाचे कपडे फाडण्यामध्ये टीव्हीचा पडदा मध्यरात्री झोप येईपर्यंत गाजलेला असतो. हा भिवंडी मतदारसंघ महाराष्ट्रातला पहिला मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघामध्ये जिजाऊ नावाची सामाजिक संघटना उभी राहिलेली आहे आणि या संघटनेला कुठलंही राजकीय भाषण करण्याची गरज वाटत नाही. आजही शंभरापेक्षा जास्त सभा होऊन गेल्या. आम्ही आमचं जे नेहमीचं काम आहे की झाडाखाली असो, हॉलमध्ये असो, पारंब्याखाली असो, जिन्यामध्ये असो, गच्चीवरती असो, जिथे जिथे मंडळ भेटतील, जिथे जिथे महिलांचे गट भेटतील, भेटेल जिथे जिथे स्वयंसेवक मिळतील त्यांच्याबरोबर हे बोलणं आमचं अविरत चालूच असतं. तशाच पद्धतीच्या ह्या सभा झाल्या, मात्र कुठेही राजकीय भाषण करावं असं वाटलं नाही. कल्याणमध्ये मात्र कालपासून तुमची स्पर्धा केंद्रीय मंत्र्याशी आहे म्हणून वारंवार लोक कळवायला लागले, टोमणे मारायला लागले. परंतु मित्रांनो, माझे काही पत्रकार मित्र चुकून असतील इथे, तर त्यांना सांगणं आहे की कुठल्याही परिस्थितीत कपिल पाटील नावाच्या माणसाची आमची स्पर्धा असू शकत नाही. ते ज्या दिवशी शहाऐंशी वा शाळा काढून दाखवतील त्या दिवशी ते माझ्या स्पर्धेमध्ये येतील. ते जेव्हा एक हॉस्पिटल आपल्या म्हातारपणापर्यंत काढून दाखवतील त्या दिवशी ते आमच्या स्पर्धेमध्ये येतील. हजारो अधिकारी घरात भांडी घासायला या माणसाने ठेवले असतील, मात्र एक अधिकारी जेव्हा खिशातून रुपया खर्च करून तो बनवून दाखवेल त्या दिवशी तो आमच्या स्पर्धेमध्ये येईल. त्यांच्याशी आमची स्पर्धा नाही. आमचं सामाजिक कारण होतं. काल परवापर्यंत ह्या दरिद्री गोष्टीकडे आम्ही पाहिलंही नव्हतं, सारे स्वप्नातही नव्हतं. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर ह्या पाच जिल्ह्यांची वज्रमूठ बांधत असताना रानावनात, झुक्या पाड्या वस्त्यांवरती आदिवासी भिल्ल कातकरी समाजामध्ये आम्ही फिरत होतो, शहरांमध्ये फिरत होतो, महिला सक्षमीकरण करत होतो, अधिकारी घडवत होतो, फायर ब्रिगेडमध्ये लोक कामाला लावत होतो, समाजकारणामधून कचऱ्याच्या ढिगापासून तर पाड्या वाड्यांवर त्या माणसांना पाणी पाजण्याचं काम करत होतो. हे करत असताना कधी निवडणूक लढावी लागेल ह्या ज्या तोफा आम्ही समाज एकत्र करण्यासाठी धडाडल्या त्या कधीतरी एवढ्या रात्री आम्हाला मतदान करा किंवा आम्ही निवडणुकीला उभे आहोत असं सांगायची कधी वेळ येईल असं वाटलं नव्हतं. मात्र ही संसदीय लोकशाही आहे. दोन दिवसानंतर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतोय. त्यांनी जे आयुष्याचं सत्व ओतलं, ते जे संविधान जे ओतलं, या संविधानाचा अर्थच असा आहे की तुम्ही निवडणुका लढल्या पाहिजेत. कारण तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा, तुमच्या गावाचा गल्ली बोळातला निकाल निर्णय हा संसदेत होईल, हा विधानसभेत होईल आणि त्यासाठी तुम्हाला तुमचा प्रतिनिधी पाठवावा लागेल. आजपर्यंत आपण राजकारणाकडे नाकं मुरडून बघितली, निवडणुका लढायला आपण तयार झालो नाही. म्हणून हा आजचा जो मागासलेपणा कल्याणसारख्या शहराचा मी बघतोय, भिवंडी तर जगाच्या पाठीवरती जेवढं असुरक्षित, भयभीत आणि कधी तुटून पडेल असं शहर पाहिलं नाही. ज्या भिवंडीमध्ये आजही पोटासाठी एक तीस किलोची गोणी लसणाची बायका साठ रुपयामध्ये सोलून देतात. तुम्हाला जर सांगितलं तर आश्चर्याचा धक्का बसेल. मी जेव्हा पहिल्यांदा हे संशोधन केलं आणि जगासमोर मांडलं तर मला इंडोनेशिया, जर्मनी पासूनच्या पत्रकारांनी विचारलं की हे खरं आहे, लसूण नावाचा प्रकार असा आहे की तो जेवणात आयुष्यभरात कधी नसावा असा राग येतो. कधी जर पुरुषांनी कधी जेवण बनवली असतील तर ते लसणीच्या नादाला लागत नाहीत. मात्र तीस किलो लसणी सोलणाऱ्या या बायकांच्या हातामध्ये आजही काम आलं नाही. गेले पन्नास पंच्याहत्तर वर्षात भारतातल्या महिलांसाठी एक काम होतं, खास करून महाराष्ट्रामध्ये जेव्हा लिज्जत पापड कंपनी उभी राहिली, लाट बाय लाट पापड लाटच्या पलीकडे भारतीय महिलेला तिची लायकी काय, तिची अवकात काय, तिचं शिक्षण काय, तिची हुशारी किती, तिची कर्तबगारी किती, काही कोणी विचारलं नाही. आणि त्याच वाडा मोखाडा जव्हार तलासरी सारख्या आदिवासी वाड्या पाड्यांवरती जिजाऊचं महिला सक्षमीकरण उभं आहे, जिथे कारखान्यांसारख्या मशीन्स चालतात आणि दोन दोन तीन तीन शिफ्ट मध्ये बायका काम करतात. कचऱ्याच्या ढिगांपासून तर अगदी वाड्या पाड्यांवरच्या महिलांसाठी की तू हे काम करू शकतेस. कोण केक बनवते, कोण मेहंदी करते, कोण मेकअपचं प्रशिक्षण घेते. शिलाई मशीन तर हजारोच्या संख्येने गेल्या की पंचवीस महिला एकत्र येतील आणि सांगतील की दादा, हे काम करायचं आहे आणि हे उद्याच्या उद्या सुरू करायचं आहे. निवडणूक चालू असताना सुद्धा आमची जी सामाजिक कामाची पोतडी आहे ती आम्ही घेऊन फिरतोच आहे आणि पंधरा वर्ष जे केलं, जे पेरलं तेच सांगतोय आणि म्हणून कुठलंही राजकीय भाषण करण्याची गरज नाही.